विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्या स्कूल व्हॅन चालकाला अटक. पनवेल हादरलं, पालकांमध्ये भीतीचं वातावरण. बस चालकांचं चरित्र प्रमाणपत्र बंधनकारक करण्याची मागणी. महाविद्यालयात जाण्यास निघालेल्या विद्यार्थिनीला बसस्थानकावर सोडतो असं सांगून गाडीत बसवलं आणि अज्ञातस्थळी नेत तिच्यावर अत्याचार केला. याबाबत पनवेल तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर अकरावीच्या विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला पनवेल तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकारामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी घाबरलेल्या मुलीने पालकांना घडला प्रकार सांगितल्यानंतर दहा दिवसानंतर गुन्हा दाखल झाला. या प्रकरणातील आरोपी अमोल पदरपत हा भांडगर चाळीत राहत असून त्याची वेगनर गाडी आहे. या भागातून शाळेच्या वेळेत विद्यार्थिनींची वर्दळ असते. अकरावीच्या वर्गातील विद्यार्थिनी सकाळी महाविद्यालयात जाण्यासाठी निघाली असताना अमोल याने तिला बसस्थानकावर सोडतो असं सांगत गाडीत बसवलं. या प्रकरणी अमोलवर गुन्हा दाखल करून त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकारामुळे चाळीतील भाडेकरूंचा करारनामा केला जात नाही का, की त्यात आवश्यक माहिती नसते? स्कूल व्हॅन चालकांना संबंधित शाळांनी चरित्र प्रमाणपत्र बंधनकारक करावं, जेणेकरून विद्यार्थिनी सुरक्षित राहतील, अशी मागणी पालकांकडून होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.